नमस्कार.
पुण्यामधून मराठा उद्योजक पुढे
ओ शुभ सकाळ नाना. लवकर आले.
झाली का तयारी झाली?
हा, आता हे सगळे बेसनचे पातेले आहेत.
सरसावलेले आहेत आणि त्यांच्यातर्फे हे मराठा बांधवांची गैरसोय होऊ नये, कारण सरकारने खाऊगल्ली बंद
ओके, जवळजवळ किती पातेले आहेत हे बेसनचे? तेरा आहेत ना? तेरा चौदा बेसन पातेले आहेत हे अख्खे.
चौदा.
हा, या बेसन बघा,
केलेली आहे आणि मराठी माणसांना काही खायला नाही.
एकदम क्वालिटीमध्ये विषय केलेला आहे.
हो हो.
त्याच्यामुळे पुण्याहून तेरा पातेले, तेरा ते चौदा पातेले बेसन आणि
तुम्ही टेस्ट वगैरे करून बघा. ओके, हे खरडा आहे पूर्ण, तो पूर्ण मिरचीचा खरडा बनवलाय.
मिरचीचा खरडा
हा,
भाकरी
आणि
आणि काय भाकऱ्या आपल्या चार सात टेम्पोमध्ये ठेवलेल्या आहेत.
घेऊन गाडी निघालेली आहे.
हा बाकीचे हां हां.
आता ह्या आत्ता बनवलेल्या आहेत. ओके, ह्या आत्ता एकदम ओके नियोजन केलेलं आहे. आता आपण साडेपाच सहाला जर निघलो, पाण्याच्या बॉटल दोन्ही टेम्पो लोड आहेत ना आपले.
आणि पाण्याची बॉटल दोन्ही ठेवले.
हा, तुम्ही एक पाठवलेला टेम्पो ना आपला एक टेम्पो पहिला दहा हजार पाण्याच्या सगळं लोड झालेलं आहे.
हो, म्हणजे दहा हजार पाण्याचे बॉटल झाले आपले.
आणि सकाळी आपण जो आता निघू, अरे
एक पाच सहा हजार अं, भाकरी असतील.
हा, हे पन्नासचं बंडल राजा आहे ना, पन्नासचं बंडल आहे, ऐंशी बंडल हेच आहेत.
हो हो. आणि काही आपल्या गाडीमध्ये.
हा, म्हणजे चार टेम्प, हा म्हणजे चार हजार भाकर हिचे.
हो.
ओके, हे दाजी आहेत, यांचं त्रिमूर्ती केटर म्हणून हडपसरमध्ये मोठं आहे.
नमस्ते. हां हां.
आपल्याला सगळं सहकार्य केलं त्यांनी, सगळं त्यांनी बनवून दिलेलं आहे.
होय का?
हा, आणि लास्ट टाइम जो मराठी मोर्चा आला होता आपला वाघोलीला, तेव्हाच पण त्यांनी खूप सहकार्य केलं होतं.
अरे वा, धन्यवाद दादा. हां हां
आणि खूप मोठं काम आहे हडपसरमध्ये, त्रिमूर्ती केटर्स म्हणून आहे, खूप मोठं काम आहे.
हां हां.
आपलं सगळं त्यांनी आता स्टाफ बीप सगळं आपल्याला त्यांनी प्रोव्हाइड करून दिलं आहे. बरोबर, आपलं बरोबर असणार आहे, म्हणजे काही टेन्शन नाही आपल्याला वाढायचं वगैरे, फक्त आपलं हे गाडीतून आपल्याला जाणार, आपण पुढे वाढवायचं आहे.
अरे वा, मग आता आपल्यासोबत पण असणार आहे. चला चला, आता लवकर जाऊयात.
लवकर निघू.
हं?
येस.
काय?